चाळीस.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, प्रश्न आहे विजेत होणारी दरवाढ. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये गृहनिर्माण संस्था असो किंवा एस आर ए गृहनिर्माण संस्था असो, त्यांना वीज दरवाढी हा परवडत नाही. माझी अशी मागणी आहे अध्यक्ष महोदय की हा दोघे संस्थाला सोलार प्रकल्प प्रकल्पातून जोडणं आणि आमदार निधी असो किंवा वेगळं काहीतरी पॅकेज असो, ते दोघे संस्था गृहनिर्माण संस्थांना जर सोलर प्रकल्पाशी जोडलं तर संस्थांना फायदा होईल. अध्यक्ष महोदय, एस आर ए सोसायटीमध्ये दोन दोन लिफ्ट असतात, दोन दोन वॉटर पंप असतात, महिन्याला जवळजवळ एक लाख बिल येते अध्यक्ष महोदय, त्यांना परवडत नाही. म्हणून आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की मुंबई शहरासाठी सोसायटीसाठी काहीतरी करावं. धन्यवाद.
माननीय अध्यक्ष महोदय, कालच आपल्या अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प मांडला आहे. या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी उल्लेख केला आहे की जे मल्टी इयर टॅरिफ पिटिशन आपण दाखल केलेलं आहे त्याच्यामध्ये पुढचे पाच वर्ष विजेचे भाव कमी होणार आहेत, आता विजेचे भाव वाढणार नाही आहेत. आता जे टाटानी पण केलेलं आहे, जे बी एस ई एसने पण केलं आहे, सगळ्यांचे आता मल्टी इयर टॅरिफमध्ये त्या ठिकाणी भाव जे आहेत ते कमी होणार आहेत. तथापि आपली अपेक्षा आहे की जास्तीत जास्त रूफटॉप सोलर झालं पाहिजे आणि म्हणून त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा शून्य ते तीनशे हे जे ग्राहक आहेत या ग्राहकांकरता रूफटॉप सोलरची योजना जी केंद्र सरकारने आणलेली आहे, प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजना, ती योजना कार्यान्वित करतो आहोत. त्याला अलाइड अशी राज्याची योजना देखील आपण तयार करतो आहोत. परंतु आज आपण एक चांगली सूचना दिलेली आहे, मुंबईमध्ये हे जे काही मोठ्या इमारती आहेत या इमारतींना अपारंपरिक ऊर्जा स्रोताकडे नेण्याकरता, तसं बहुतांश ठिकाणी गिझर वगैरे तर त्यांचे सगळीकडे आता लागतातच आहेत, अपारंपरिकवरच आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त तिथे कॅपॅसिटी जर असेल तर त्याकरता काही नव्याने योजना आणता येईल का याचा निश्चितपणे सरकार विचार करेल.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी उत्तर देताना सांगितले की ह्या वीज दर वाढीचा अधिकार हा पूर्णपणे महाराष्ट्र राज्य विद्युत नियामक मंडळ आयोग म्हणजे एम ई आर सी ला आहे असं सांगितलं आणि त्याप्रमाणे ते तशा प्रकारचा प्रस्ताव मांडतात आणि त्या पद्धतीनं आपल्याला तो प्रस्ताव मान्य करावा लागतो, ही वस्तुस्थिती आहे. पण परवाच्या दिवशी मुख्यमंत्री महोदय आपण राज्यपाल महोदयांच्या भाषणावर उत्तर देताना आपण असं म्हणालात की या महाराष्ट्र राज्य विद्युत नियामक मंडळाचं देणं पंच्याहत्तर हजार की एकोणनव्वद हजार कोटी काहीतरी आपण पेंडिंग आहोत असं आपण सांगितलं.
माझी आपल्याला विनंती या माध्यमातून अशी आहे की त्यांना याच्यामध्ये आपण एक शब्द प्रयोग केलेला आहे की एकूण महसुलाची गरज त्या प्रमाणात वीज ठरवून मिळावेत अशा प्रकारचा आयोग आपल्याकडे त्यांच्याकडे मागणी करतो. म्हणजे त्यांना त्यांचा महसूल पूर्ण करायचा असतो, हे आपणच कबूल केलं. पण आपण वेगवेगळ्या अशा पद्धतीच्या लोकांना सोयी सुविधा देतो, त्यामुळं हा लॉस मोठ्या प्रमाणात वाढतो. जसा की एस टी महामंडळाची अवस्था झालेली आहे. सरकार कुठलीही घोषणा करतं आणि ती एस टी महामंडळावर टाकतं आणि म्हणून याचा महसूल त्यांना पुरेसा वसूल करावा लागतो, त्यामुळे हे वीज दर वाढतात. आणि म्हणून हे वीज दर त्यांना वाढवण्याचे अधिकार असले तरी सुद्धा त्यांची थकबाकी आपण वाढवतोय असा त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून ही थकबाकी जर कमी केली तर हा वीज दर कमी होईल असं मला वाटतं. त्या दृष्टीने आपण भविष्यामध्ये पावलं उचलणार का? आणि दुसरं, दोन नंबरच्या प्रश्नावर आपण खरं उत्तर देणार होता, तिथं अतुल सावेंचं नाव कसं का आलंय तेवढं फक्त बघा.
दोन नंबरचा प्रश्न हा अतुल सावेंकडे याकरता गेला की ते अपारंपरिक ऊर्जा स्रोत आहेत, पण नंतर लक्षात आलं की प्रश्न असा आहे की अपारंपरिकवरनं पारंपरिकला न्यायचा आहे, म्हणून तो माझ्याकडे आला.